छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. हवामान विभागानं आज अनेक राज्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय अकोला, अमरावती, बुलडाणा, भंडारा, नागपूर, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. राज्यात आज मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, कोकणातील काही भाग, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यात आजही पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या भागाला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारेही वाहण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये उद्या कमाल तीस अंश सेल्सिअस तर किमान बावीस अंश सेल्सिअस तापमान असेल.